ब्रेकनंतर बघूयात, आज नारायण राणेंनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत एकूण ज्या पद्धतीची वक्तव्य त्यांनी केली यावरनं तरी चिपी विमानतळाचं उद्घाटन होण्याच्या अगोदरच या संदर्भातली राजकीय उड्डाणं होताना दिसत आहेत. चिपी विमानतळाचं श्रेय कोणी घेऊ नये, कारण त्या संदर्भातले अथक प्रयत्न मी केलेले आहेत आणि हे सगळं श्रेय माझं आणि भाजपचं आहे असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. नारायण राणेंनी भाजप कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. शिवसेना आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विमानतळाचं श्रेय लाटत असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच शिवसेना आणि उद्धव ठाकरेंशी काही एक वैर नसल्याचं मिश्किलपणे राणे म्हणाले. तुम्ही या उद्घाटन करा, वाटल्यास सिंधुदुर्गातल्या मावऱ्यांचा पाहुणचार करू, पण श्रेय घेऊ नका असं यावेळी राणे म्हणालेले आहेत. उद्घाटनाच्या निमंत्रण पत्रिकेत नाव छोट्या आकारात छापण्यात आल्याच्या मुद्द्यावरून राणेंनी राज्य सरकारवर संकुचित मानसिकतेचा आरोप केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याचा संदर्भ घेणार आणि हे सांगणार हे आम्हीच केलंय. आता आमच्या मुलाचं नाव आम्हीच ठेवायचं ना काय दुसऱ्याला बोलवायचं तुम्ही ठेवा ठेवा म्हणून, त्या आम्ही विमानतळ केला, तुम्ही कबूल करा. माझं काय ना, या उद्घाटन पण तुम्ही मान पण देतो, पण हे आम्ही केलंय मान्य करा, मान्य केलं. आणि त्यामुळे माझं त्यांचं तसं काही वैर नाही, पण काही न करता जे मिरवतायत ना, काही लायकी नाही त्यांची हो त्या पदाची, पण ते मग आपल्याला पटत नाही. त्यामुळे माननीय उद्धव ठाकरे हे उदय त्यांचं स्वागत आहे. वाटल्यास पाहुणचार करू सिंधुदुर्गातल्या मावऱ्याचा, माशाचा. नेमकं माझं नाव किती बारीक आहे झालंय बघा, आपोआप शाई माहीत नाही का हे झाली काय हे बघा, माननीय उद्धवजी ठाकरे, ज्योतिरादित्य शिंदिया, नारायण राणे. आता मी राजकारणात आणि प्रोटोकॉलप्रमाणे मंत्री या दोघांपेक्षा सिनियर आहे, तरी पण नाही, फॅक्ट आहे, प्रोटोकॉल पाळला जातो अशा कार्यक्रम. तरी महाराष्ट्राचा मान म्हणून मुख्यमंत्र्याला पहिलं स्थान मान्य आहे. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपण तेवढा मान देतो, नावात कोण आहे याला संबंध नाही.